अभिनेत्री priya bapat आणि अभिनेता umesh kamat हे मराठी सिनेसृष्टीतील प्रेक्षकांचं आवडतं जोडपं. या दोघांची विविध कार्यक्रमांना एकत्र हजेरी नेहमीच चर्चेमध्ये असते. प्रिया आणि उमेश यांनी नुकतंच नवं घर घेतलंय. या नव्या घरी त्यांनी गुढीपाडवा साजरा केला. इंस्टाग्रामवर नव्या घरातील गुढीपाडव्याचे आणि पूजेचे फोटो प्रियानं शेअर केलेत. यामध्ये पारंपरिक अंदाजात दोघंही छान दिसतायत. काही दिवसांपूर्वी प्रियानं नव्या घरातील पहिला गुढीपाडवा असल्याचं सांगितलं होतं. तेव्हापासूनच त्यांच्या घराबद्दल चर्चा रंगली होती. गुढीपाडव्याच्या फोटोमध्ये प्रिया उमेशच्या नव्या घराची झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली. दरम्यान प्रिया आणि उमेश सोशल मीडियावर बरेच ऍक्टिव्ह असतात. त्यांच्या ट्रिप्स आणि कामाबद्दल ते नेहमीच पोस्ट करताना दिसतात. तसंच सणासुदीला त्या दोघांचा साधेपणा चाहत्यांना नेहमीच भावतो. गणपतीच्या वेळी प्रियाने घरी गायलेलं गाणं सुद्धा बरंच व्हायरल झालं होतं. दरम्यान हे दोघं सध्या जरतरची गोष्ट या नाटकातून प्रेक्षकांना भेटतायत. हाऊसफुल प्रतिसादात हे नाटक पार पडतंय. बऱ्याच वर्षांनी हे दोघं जण एकत्र काम करतायत. राजश्री मराठीशी बोलताना प्रियानं स्टेजवर एकत्र एंट्री करतानाचा अनुभव सांगितला होता.
मला खरं तर आनंद वाटतोच आणि मला खूपसं श्रेय, म्हणजे I am not taking away anything from us, पण मला खूपसं श्रेय असं वाटतं की आम्ही वरुण नार्वेकर बरोबर आणि काय हवं नावाची एक वेब सिरीज केली होती आणि ती लोकांच्या इतकी मनात राहिली.
हं. हं. हो, हो.
ती काय किंवा नवा गडी नवा राज्य काय नाटक जे आम्ही केलं होतं, टाइम प्लीज त्याच्यानंतर जो चित्रपट केला होता.
हं. हो, हो. हो.
सो मला असं वाटतं की ना ते प्रत्येक एकत्र केलेलं प्रत्येक प्रोजेक्ट एक एक स्टेप जोडी म्हणून वर घेऊन गेलं.
अप होतं. हं. हं. हां, हं.
म्हणजे आधी नवा गडी नवा राज्याला अमेझिंग रिस्पॉन्स होताच, मग टाइम प्लीजही फार अमेझिंग रिस्पॉन्स होता.
हो. हं, हं.
आणि काय हवंनी लोकांनी डोक्यावर घेतलं आणि आता जरतरच्या गोष्टीच्या प्रत्येक प्रयोगाला आम्हाला ह्याची प्रचिती येते की एंट्री झाली की ज्या शिट्ट्या आणि टाळ्या येतात ना ऑडियन्समधनं.
त्यात गाणं सुद्धा आहे ना तुमचं त्या नाटकामध्ये?
हो. हो.
हां.
सो the moment आमची पात्र म्हणून नावं अनाऊन्स होतात आणि आम्ही दोघंही एकाच वेळेला विंगेतनं आतमध्ये येतो स्टेजवर, तर आम्हाला लिटरली काही सेकंद, एक मिनिट थांबावं लागतं लोकांच्या टाळ्या आणि शिट्ट्या शांत व्हायला.
हां.
सो मला असं वाटतं की हे प्रेम जे आहे हे ऑब्व्हियसली तुमचं काम, वर्षानुवर्षाचं काम, म्हणजे हे असं एक प्रोजेक्ट कोणतं तुम्हाला अशा स्तरावर आणून ठेवत नाही, पण एक कलाकार म्हणून आणि माणूस म्हणून ही तुमची पुंजी आहे ना की this is what you earn, ह्याच्यापेक्षा अजून काय हवं.
हं. हां. बरोबर. हं. खरंय.
तर ही जोडी तुम्हाला किती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. मराठी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.